घ्या दोनशे बोला मनसे अशा भूमिका नव्हत्या, सुषमा अंधारे यांचा पुन्हा एकदा हल्लाबोल. मनसे अध्यक्ष rajthackeray यांनी ठाण्यातील सभेत ठाकरे गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांचा व्हिडिओ दाखवला. बाळासाहेबांवर टीका करणारी बाई तुमच्या पक्षाच्या प्रवक्तेपदी कशी, असा सवाल rajthackeray यांनी केला होता. rajthackeray यांच्या या टीकेचा सुषमा अंधारे यांनी चांगला समाचार घेतलाय. rajthackeray वंदनीय बाळासाहेबांना म्हणतात का? तुमच्या निष्ठा घ्या, घ्या दोनशे आणि बोला मनसे अशी आहे का? तुम्ही माझा व्हिडिओ दाखवता तेव्हा मी तर कुठल्या राजकारणात नव्हते, त्यामुळे घ्या दोनशे बोला मनसे अशा माझ्या भूमिका नव्हत्या, असा जोरदार हल्ला सुषमा अंधारे यांनी चढवलेला आहे. सुषमा अंधारे काल मुंबईतील एका प्रचार रॅलीला संबोधित करत होत्या, त्यावेळी त्यांनी हा हल्ला चढवला. त्यांनी माझ्या कडेवर पोरं खेळवायचे आहेत असं rajthackeray म्हणाले होते. तुमची पोरं कोण कोण खेळवतंय ते बघा, वसंत मोरे, प्रवीण दरेकर ते बघा, आणि यांनी नितेश राणेंनी निलेश राणेंना कडेवर घेतलंय. कणकवलीत तुम्ही नारायण राणे यांच्या प्रचाराला का गेलात? राणे बाळासाहेबांबद्दल काय बोलायचे ते विसरलात का? घ्या दोनशे बोला मनसे अशी तुमची अवस्था झालेली आहे. बाळासाहेबांबद्दल निलेश राणे काय बोलला ते ऐका, त्याच्या बापाच्या प्रचारासाठी तुम्ही गेलात, ते काय म्हणाले ते कधी ऐकलंय का, असा सवाल सुषमा अंधारे यांनी केलेला आहे.
सुपाऱ्या जोरात वाजतात. आता मला वाटलं की सुपारी बहादर काहीतरी लॉजिकल काहीतरी मुद्दे काढेल, पण सुपारी बहादराला अभ्यास करायला वेळ कुठे आहे? तेच मुद्दे घिसे पिटे त्याच गोष्टींवर बोलायचं. बरं, यांना आपण सुपारी बहादर का म्हणावं, त्याचे आपल्याकडे काही कारण आहेत. दादा जरा एक व्हिडिओ लावा. पिट्टा पाडणे काय असते ते मी सांगते. व्हिडिओ पहिल्यापासून घ्या, आवाज मोठा करा, त्याला म्यूट झालेला आहे. आपण एक मोठी LED लावत होतो, पण पावसामुळे आपल्याला ती LED लावणं शक्य झालं नाही. आवाजाचं काय झालं बघा. राजे हो, काल त्यांनी एक व्हिडिओ दाखवायचा प्रयत्न केला. त्यांना वाटलं आपण फार मोठा तीर मारलाय काय की. 27 वर्षापूर्वीचा जर तुम्ही एक चंक दाखवत असाल तर मी तुमची अख्खी कुंडली काढायला तयार आहे. नाही. rajthackeray म्हणजे निगेटिव्ह थॉट प्रोसेसचा राजा, ज्याला स्वतःचा पक्ष सांभाळता आला नाही, ज्यांची अख्खी जिंदगी दुसऱ्यांना तू हे कर रे, तू ते कर रे हे शहाणपण सांगण्यामध्ये गेली, त्यांनी आपल्याला शहाणपण सांगावं हे फार विशेष होतं. माझ्याकडे आत्ता राज ठाकरेंनी बारामतीला जाऊन एक काही बोलायचा प्रयत्न केला. अजितदादांच्यासाठी ते प्रचार करायला गेले होते, पण तेच rajthackeray अजितदादांबद्दल काय बोलत होते, इकडे आवाज येत नाहीये, मी फक्त इकडे आवाज देण्याचा जरा प्रयत्न करते.
धरणामध्ये पाणी येत नसेल तर मी काय जाऊन मुतू?
ajitpawar, याच्या पुढे महाराष्ट्रात तुम्हाला मत नाही मिळणार, तुम्हाला मूत मिळेल याच्या पुढे. ajitpawar, याच्या पुढे महाराष्ट्रात.
बोलत होते. ही भाषा मी करू नये, कारण माझ्यावर फार चांगले संस्कार आहेत. यांचं हे भांडण इतकं विकोपाला गेलं की त्यांनी यांना सांगितलं की अरे बाबा, तू तुझ्या काकामुळे, मी माझ्या काकामुळे, मी सकाळी लवकर उठतो, तू जरा उशिरा उठतो. त्यावर यांनी त्यांना गवत उपटण्यापर्यंत सांगितलं. सगळ्या महाराष्ट्र नेहमी, अहो तुमची पोरं कोण कोण खेळवतंय ती बघा की. हा, प्रवीण दरेकर कुणाच्या कडेवर खेळतोय जो तुमच्याकडे होता का? राम कदम कुठं खेळतोय ते बघा, वसंत मोरे कुणाच्या कडेवर खेळतात ते बघा, आणि तुम्ही कुणाची पोरं खेळवताय? निलेश राणे आणि नितेश राणेंना तुम्ही कडेवर खेळवताय, याचा अर्थ मी काय काढायचा तुम्ही सांगा. rajthackeray, तुम्ही बहुत पंगा ले लिया यार, नात करायचं. आमचे 6 नगरसेवक उद्धव ठाकरेंनी फोडले. बरं, तुमचे 6 नगरसेवक आमच्याकडे आल्यावर तुम्हाला फोडले बिडले आठवतंय का? राम कदम, मनोज सांगळे, प्रवीण दरेकर कुठं गेले? भाजपमध्ये गेले ना. मग भाजपमध्ये ज्या वेळेला ते गेले तेव्हा rajthackeray तुमच्या तोंडात दात नव्हते का तेव्हा बोलायला? का प्रश्न विचारले नाही तुम्ही भाजपला की माझे एवढे आमदार तुम्ही का फोडले म्हणून? तिकडे पुण्यामध्ये रुपाली ठोंबरे, वसंत मोरे कुणी फोडले? कुणी फोडले? कुणाच्या नावावर गेले? rajthackeray, तुम्हाला मुंबई घाबरत असेल, मी नाही घाबरत, अजिबात घाबरत नाही.
Bureau report, SBN Marathi, Thane.